नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर याबद्दल कर्जमाफीबद्दल मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर आपण जाणून घेऊन घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी कर्जमाफीवरून महायुती सरकारमध्ये मतभेद. राज्यातील शेतकरी महायुती सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा ठेवून आहेत. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawarांचा शेतकरी कर्जमाफीला विरोध आहे. तर भाजप मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी आग्रही असल्याची माहिती साम टीव्हीने सूत्रांना या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामुळे महायुतीमध्ये शेतकरी कर्जमाफीवरून मतभेद असल्याचे पाहायला मिळत आहे. अलीकडेच ajit pawarांना सभेत शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागित मागे मागणी केली होती. तर त्यावेळी पवारांनी माझ्या भाषणात कर्जमाफीचा उल्लेख होता का असा प्रतिप्रश्न करत कर्जमाफीला नकार दर्शवला. परंतु विधानसभा निवडणुकीत भाजपने प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात सं शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करू अशी ग्वाही देण्यात आली होती. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रचारसभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे भाजपच्या नेत्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी केली जात आहे. परंतु राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेमुळे तिजोरी तिजोरीवर अधिकचा भार पडल्याने ajit pawarांचा शेतकरी कर्जमाफीला विरोध असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर.